या ठिकाणी खूप मोठ्या स्वरूपात एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी देखील उपस्थित आहेत. या एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना आपल्या कार्यकाळात माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू करून खरं तर ही योजना चालू झाल्यानंतर शिंदे साहेबांचे उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर.
Nagar Parishad निवडणूक दोन हजार पंचवीस. बापा रे, काय माहोल जमला राजे बापा. थंडीचा टाइम जर म्हणसाल तर अंगात जर्किन, डोसक्यावर टोपी घेऊन सध्या प्रचार चालू आहे. तर सध्या मी अचलपुरातल्या रायपुरा भागातली जे जगदंबा कॉलनी आहे त्या ठिकाणी पाना लोक राजे हो बाबा, लोक, बाया, माणसं, सारे लहान लेकरं, सारे जण आज या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार असणाऱ्या सौ रेखाबाई जियालाल गडरेल याच्या प्रचारासाठी तर आल्याच आहेत. सोबत या ठिकाणून शिवसेनेनं आपले दोन उमेदवार उभे केले आहेत. त्याच्यात नितीन कवटाळे वार्ड क्रमांक अठरा आहे म्हटला आणि याशिवाय सौभाग्यवती वंदनाताई काळे. सर्वात पहिले माझ्यासोबत आहेत नितीन दादा. भगवंताची झाली कृपा आणि माणूस गेला नगर परिषद मध्ये नगरसेवक म्हणून. काय काय कामं करसाल का फक्त चक्राच मारसाल? लोकांचे कामं काय करसाल हे सांगा फक्त मला.
दादा, विकास तर लय काही करायचा आहे.
हा.
विकास तर लय काही करायचा आहे.
हा.
नाली रोड करून काही फायदा नाही सध्या.
हा.
हे तर आहेच चालू, पण आपल्याला मेन मुद्दा आहे की सीसीटीव्ही कधी कव्हर होते एरियामध्ये ते, आणि वृद्ध जे लोक आहेत त्यांच्यासाठी पहिले चोवीस तास ॲम्ब्युलन्स करायची आहे.
हम्म. हा. हा. हा.
मेन हे दोन पॉईंट आहेत.
हा.
त्यानंतर मग गल्लोगल्लीतले जे रस्ते आहेत, नाली आहेत आणि औषधी केंद्र आहे.
हम्म.
त्याच्यानंतर मी एक तक्रार पेटी नियोजित करणार आहे.
हा.
अशा बऱ्याचशा काही अशा एक हे आहेत माझ्या ज्या संकल्पना आहेत त्या मला या विकासासाठी करायच्या आहेत. एकदा जरी मी निवडून आलो, जनतेनं जर साथ दिला तर पुढील वाटचालीसाठी मी अजून खूप काही प्रयत्न करणार आहे.
हम्म. हम्म.
आता जरा जसं की इथून जायच्या वेळेस कधी अंधार आहे, पूर्ण आमच्या प्रभागातच अंधार आहे, पूर्ण प्रभागभर अंधारच आहे.
हा.
मला उजेड करायचा आहे पूर्ण प्रभागात.
मले माया प्रभागात उजेड करायचा आहे. सौभाग्यवती वंदनाताई काळे ताई बोलाच लागणार आहे बाबा, मीडियाचा माणूस आम्ही. बाई म्हणून आहे, बायाच्या समस्यात कोणत्या प्रकारचं योगदान राहील बायाच्या समस्या सोडण्यासाठी?
लाडकी बहीण तर चालू आहेच.
हा.
सर्व बायांना जर लाडकी बहीण चालवायची असेल तर स- शिवसेना हे समोर न्यास लागेल शिंदे साहेबाला, महत्वाचे आहे.
हा. हा. हम्म.
आणि एरियाचा प्रश्न म्हणाल, तुम्ही जर आमच्या एरियात याल तर सर्व विकास, काहीच विकास म्हणून काहीच नाही आहे, काहीच विकास नाही आहे.
हम्म. हा. हम्म.
बाजूला आम्ही जिथं राहतो तिथं बाजूला खंडार आहे, कुठलाच विकास झालेला नाही आहे.
हम्म.
अचलपूरमध्ये म्हटलं की आमचा अब्बासपुरामध्ये येऊन पहा तुम्ही, कुठलाच विकास झालेला नाही आहे.
हा.
जेव्हा मी समोरच्या व्यक्तीला म्हटलं की आमच्या एरियातला रोड करून द्या, त्या व्यक्तीने मला सपा म्हटलं जेव्हा तुम्ही याल तेव्हा रोड होईल, तोपर्यंत रोड करणार नाही.
हम्म. हा. हा.
हा समोरच्या व्यक्तीचा शब्द आहे.
हा.
मी जर या शिवसेनेत आली आहे तर मी नक्कीच यशस्वी होईन हे मला आशा आहे.
हम्म.
आणि मी करूनच दाखवेन समोरच्या माणसाला. हे विचारणार मी की तुझ्या घरासमोर काय करायचं आहे ते मला सांग तू आता.
हा.
हा, तुझ्या समोर घरासमोर काय करायचं आहे हे मी त्या व्यक्तीला पहिले विचारणार आहे. कारण त्या व्यक्तीनं मला म्हटलं की हा रोड तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही याल, तोपर्यंत रोड करणार नाही.
हा.
ह्या व्यक्तीचं मी इथे नाव घेणार नाही, पण मी करून दाखवेल.
हा. बरं, याशिवाय या, याशिवाय आणखी तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी आहेत ज्याच्यावर तुम्हाला काम करायचं बापा?
घरा घराजवळ बरेचसे असे माया महिला आहे की बा नेहमी त्याला रोजगार नाही आहे, नेहमी शेतात जातात, लहान मुलं आहे नेहमी रोडवर खेळतात.
हा. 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 हा.
ह्या सर्व गोष्टीचा विकास जर आमच्यासोबत सर आहे, मॅडम आहे, ताई हे भाऊ आहे, हे जर आमच्यासोबत राहील तर सर्वच गोष्टीचा विकास शक्यच आहे, अशक्य कुठलीच गोष्ट नाही आहे.
हम्म. हा. हा.
दादा दादा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.